मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन घेतलं जात आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मराठ्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये बारा टक्के आरक्षण देण्यासंदर्भातली घोषणा यामध्ये होऊ शकते. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाच्या संदर्भात आज विधेयक सुद्धा मांडलं जाणार आहे, चर्चा केली जाणार आहे. मागासवर्ग आयोगानं जो डेटा जमा केलेला आहे आणि या जमा केलेल्या डेटाच्या नुसार हे नवं विधेयक सादर केलं जाणार आहे. तर त्रुटी दूर करून स्वतंत्र आरक्षणाचा प्रस्ताव पारित केला जाणार आहे. आणि याविषयी बोलूयात, अजय माने आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. अजय, कसं असणार आहे हे विशेष अधिवेशन, याची रूपरेषा काय असणार आहे, क्रमवारी काय असेल, कशा पद्धतीने चर्चा केली जाईल?
आपण जर पाहिलं तर आज एकंदरीत ऐतिहासिक अधिवेशन म्हणजे विशेष अधिवेशन जे होणार आहे ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी अकरा वाजता हे संपूर्ण सत्र जे ते सुरू होईल. त्यात सगळ्यात पहिला जे ते म्हणजे अकरा वाजता राज्यपालांचं अभिभाषण आणि त्या संपूर्ण अधिवेशनाला सुरू होईल. सुरुवातीला मग राज्यपालांच्या अभिभाषणानंतर राज्यपालांचे एकंदरीत अभि एकंदरीत राज्यपालांना धन्यवाद देण्याचा कार्यक्रम जो आहे तो संपूर्ण होईल आणि त्यानंतर विधानसभेची एक बैठक जी आहे ती पार पडेल.
हम्म
त्या बैठकीनंतर मग पुन्हा एकदा हा संपूर्ण अहवाल जो आहे तो मुख्यमंत्री पटलावर ठेवतील. मुख्यमंत्र्यांनी पटलावर ठेवल्यानंतर त्याचे मुद्दे जे आहेत ते वाचून दाखवले जातील आणि त्यानंतर एकंदरीत सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोघांनाही बहुमत जे आहे ते मांडलं जाईल. यात सगळ्यात महत्त्वाची विशेष बाब म्हणजे आज जरी सत्ताधाऱ्यांनी हे संपूर्ण आरक्षण पटलावर ठेवलं तरी विरोधकांमध्ये सगळ्यांनाच बोलण्याची संधी नसणार आहे. प्रत्येक पक्षाचा गटनेता जे आहे ते आपली बाजू मांडते. जर आपण पाहिलं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असे एकंदरीत गणित जे ते विधानसभेत आणि विधान परिषदेत बसलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि हा दोन्ही सभागृहात गटनेत्यांना बोलण्याची संधी जी आहे ती आज एकंदरीत भेटणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगाने जो अहवाल केलेला आहे तो अवघ्या दहा दिवसाच्या संपूर्ण अहवालाचं एकंदरीत अॅनालाइज जे ते संपूर्ण लिहून काढलेलं आहे आणि त्याच मुद्द्यावर ते नंतर एकंदरीत आजच्या काही दिवसांमध्ये दोन ते तीन दिवसांपूर्वी ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना हा संपूर्ण अहवाल जो आहे तो देण्यास सुपूर्द करण्यात आला होता आणि त्यानंतर हा अहवाल पटलावर आल्यानंतर आता एकंदरीत हे संपूर्ण आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो आज विशेष अधिवेशनाद्वारे सोडला जाईल.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारा टक्के विशेष मराठ्यांना आरक्षण भेटणार अशी माहिती जी आहे ती समोर असल्याची समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाची लोकसंख्या सत्तावीस टक्के असल्याचा अहवाल सुद्धा दिलेला आहे. त्या त्या आधारे स्वतंत्र संवर्ग संवर्ग करून मराठा समाजाला दहा ते बारा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव जो आहे तो आता दिलेला आहे.
हम्म
सगळ्यात आता ह्यातही आणखी एक गणित ते म्हणजे की एकीकडे सरकार असो किंवा मग विरोधकातलेही अनेक नेते या मराठा आरक्षणाच्या बाजूने मत मांडताना पाहायला मिळते, तर दुसरीकडे ओबीसी नेते सुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळते. त्यामुळे आजचा आरक्षणाचा मुद्दा सुटल्यानंतर नेमकी सत्ताधारी सत्ताधारी बाकावर असलेले छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया काय असणार हे याच्याकडे विशेष लक्ष लागलेलं असतं. तर दुसरीकडे ओबीसी जर जनसंघर्ष मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश शेंडगे यांची प्रतिक्रिया काय असेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार. ओबीसींना ह्या संपूर्ण आरक्षणाचा तिढा सुटला, ह्या आरक्षणावर नाराजगी दूर होणार की नाही?
ठीक आहे अजय, त्यामुळे मराठ्यांचं खरं तर सगळ्याच मराठा समाजाचं लक्ष लागून राहिलेलं विशेष अधिवेशन आज पार पडणार आहे. धन्यवाद या अपडेटसाठी.